हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात सगळे? मजेत ना? तर मी सुद्धा मजेत आणि मी वर्षा स्वागत करते तुमचं माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे Varsha's Vlog. तर मैत्रिणींनो, आता उन्हाळा सीझन सुरू झालेला आहे आणि आता पावसाळासुद्धा लवकरच सुरू होणार आहे. तर या दिवसात बऱ्याचशा माशा, मुंग्या, झुरळ आणि डासांचा सगळीकडेच वावर असतो. तर त्या डास, माशा, मुंग्या आपल्याला मारण्यासाठी किंवा कमी करण्यासाठी किंवा संपवण्यासाठी आपण आज एक सोल्युशन बनवणार आहोत. तर ते सोल्युशन खूप इन्स्टंट बनणारं आहे आणि झटकीपट असं बनणारं सोल्युशन आहे. तर रिझल्टसुद्धा खूप छान आहे आणि हे सोल्युशन आपण सर्व घरातल्याच पदार्थांपासून बनवणार आहोत.
कोणकोणते सिक्रेट इन्ग्रेडियंट्स आपल्याला यात टाकायचं आहे ते आपण आता पुढे बघूया. तर चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. आजचा आपला व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण बघा आणि मग बघू कसं होतं आपलं सोल्युशन.
सोल्युशन बनवण्याची सोपी पद्धत आहे, तर तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. तर मी आलेली होती माहेरी आणि माहेरी खेडेगावात बरेचसे डास, माशा, मुंग्या आपल्याला दिसून येत असतात आणि त्याच्यासाठीच मला हे सोल्युशन बनवायचं होतं. तर मग मी हे सोल्युशन आता बनवायला घेतलेलं आहे आणि त्यासाठी मी घेतलेलं आहे दहा ते बारा कापराच्या वड्या. तर ते छान व्यवस्थित मी असं खलबत्त्यात कुटून घेतलेलं आहे आणि ते कुटून झाल्यानंतर दहा ते बारा लवंगसुद्धा घेतलेली आहे आणि त्यालासुद्धा व्यवस्थित खलबत्त्यात कुटून घ्यायचं आहे. तर हे सग दोघं पदार्थ व्यवस्थित मी खलबत्त्यात कुटून घेत आहे आणि हे सर्व इन्ग्रेडियंट्स आपले घरचेच आहे, त्यामुळे आपल्याला काही म्हणजे केमिकल्स आपल्याला पोटात जाण्याची किंवा हाताला लागण्याची शक्यता नसते. तर घरच्या इन्ग्रेडियंटपासून स्ट्रॉंग असं हे सोल्युशन आहे. तर आपण व्हिनेगर किंवा मीठ किंवा बेकिंग सोडाने सुद्धा आपण हे सोल्युशन बनवू शकतो. पण व्हिनेगरचा मला एवढा फारसा चांगला रिझल्ट आला नाही, त्यामुळे मी आता हे सोल्युशन बनवत आहे. कापूरवडी तसेच लवंग आणि मीठ हे आपण या सोल्युशनमध्ये टाकणार आहोत. तर खूप छान असा रिझल्ट आहे आणि कापराचा आणि लवंगाचा स्ट्रॉंग वास असा आपला राहून जातो, त्यामुळे माशा मुंग्या होत नाही. तर बऱ्याचशा प्रमाणात माशा आणि मुंग्या ह्या कमी होत असतात. तर इथे मी दोघं पदार्थ व्यवस्थित असे कुटून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकतात, आणि ते आता मी एका वाटीमध्ये काढून घेत आहे. तर हे सोल्युशन आपण कधीही वापरू शकतो आणि एकदा जर आपण बनवून ठेवलं तर बरेच दिवस आपल्याला उपयोगीसुद्धा येतो. त्याचा जरासासुद्धा वास कमी होत नाही किंवा ज्याचा तो फ्लेवर असतो तो कमी होत नाही. तर हे एकदा जर बनवलं तर आठ दिवस आपल्याला हमखास जातं. तर अशा प्रकारे मी व्यवस्थित असं बनवून घेतलेलं आहे आणि त्यात मी आता ॲड करणार आहे पाणी. तर अर्धा ग्लास एवढं मी पाणी त्यात ॲड करत आहे आणि हे मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, ज्या जेणेकरून पाण्यात कापूर आणि लवंग याचं दोघांचंसुद्धा स्मेल असा येईल आणि स्ट्रॉंग सोल्युशन आपलं तयार होईल. तर व्यवस्थित आता मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यात आता मी दोन चमचे आपलं खाण्याचं मीठ ॲड करणार आहे. तर मीठ आणि लवंग आणि कापूर हे डिसइन्फेक्टंटचं सुद्धा काम करतात, त्यामुळे बरेचसे बॅक्टेरिया आणि व्हाय जे आपले किडे मुंग्या असतात ते मरतात आणि आपल्याला जे काही रोगराई असते ते सुद्धा आपल्याला होत नाही किंवा खूप असं चांगलं सोल्युशन आहे आपल्याला हेल्थच्या दृष्टीने सुद्धा.
तर आता ह्या मिश्रणात मी अजून पाणी ॲड करून घेतलेलं आहे आणि सगळं मिश्रण व्यवस्थित मी आता ढवळून घेत आहे चमच्याच्या मदतीने. तर व्यवस्थित हे मिश्रण ढवळल्या गेल्यानंतर आपल्याला ते गाळून घ्यायचं आहे. तर मिश्रण गाळून घेतल्यानंतर आपल्याला एखादी स्प्रे बॉटल किंवा जी कोलिनची रिकामी बॉटल असते आपली, त्यात आपल्याला हे सगळं ओतून घ्यायचं आहे. तर आता मी व्यवस्थित मीठ आणि कापूर व्यवस्थित पाण्यात विरघळेल अशी काळजी घेतलेली आहे आणि छान असं विरघळून झालेलं आहे मीठ आणि कापूर. तर आता हे सोल्युशन मी गाळून घेणार आहे एक गाळणीच्या मदतीने. तर सोल्युशन गाळून झाल्यानंतर मी एका स्प्रे बॉटल घेतलेली आहे आणि त्या स्प्रे बॉटलमध्ये ते सगळं ओतून घेणार आहे. तर याचा रिझल्ट खूप छान आहे, तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. आणि उन्हाळ्यात बऱ्याचशा माशा मुंग्या होत असतात आपल्या सगळीकडे, तर नक्की तुम्ही मारून बघा आणि बऱ्याचसा रिझल्ट तुम्हाला खूप चांगला येईल. तर कारण मी सुद्धा माझ्या घरी बनवलेलं होतं. तर आता माहेरी आईकडे सुद्धा मला माशा बऱ्याचशा दिसल्या, तर मग मी म्हटलं की आता मी हे सोल्युशन बनवून घेते. तर मी हे सोल्युशन बनवलं आणि मला ब खूप छान असा रिझल्ट आला, माशा मुंग्या खरंच गायब झाल्या. तर आता हे सोल्युशन मी एका बॉटलमध्ये ओतून घेत आहे आणि हे आता मी सगळीकडे स्प्रे करून घेणार आहे जिथे जिथे मला वाटलं तिथे. मेनली आपल्या किचनमध्ये सर्वात जास्त आपण फ्रीज, किचन कट्टा, टाईल्स याच्या इकडेच माशा मुंग्या होत असतात, कारण तिथे आपण खाण्याचे पदार्थ बऱ्याचशा प्रमाणात किचनमध्ये आढळून येतात, त्यामुळे तिथे माशा आणि मुंग्या होण्याचे चान्सेस जरा जास्त असतात ॲज कम्पेअर टू अदर घरातला भाग. तर आता हे सोल्युशन मी छान असं स्प्रे बॉटलमध्ये ओतून घेतलेलं आहे आणि आता मी सगळीकडे स्प्रे करून घेणार आहे. जर आपल्या घरात जास्त माशा मुंग्या जर दिसून आल्या तर तुम्ही आपल्याला घर पुसायच्या पाण्यात किंवा घर पुसताना ज्या बकेटमध्ये आपण पाणी घेतो त्या पाण्यात जरी आपण हे सोल्युशन टाकलं तरी बराचसा वेळ आपल्याला हा वास टिकून राहतो फरचीवर आणि माशा मुंग्या होण्याचे चान्सेस कमी राहतात किंवा होतसुद्धा नाहीत. तर आता मी फ्रीजला आपले बरेचशा वेळेस उष्टे हात लागलेले असतात आणि आपले खरकटे हात लागलेले असतात, त्यामुळे आता मी फ्रीजलासुद्धा स्प्रे करून घेत आहे, कारण तिथेसुद्धा माशा आणि मुंग्या होण्याचे चान्सेस असतात. तर मी व्यवस्थित आता स्प्रे करून झालेल्यानंतर एका कोरड्या कॉटनच्या कपड्याने किंवा मायक्रोफायबरच्या क्लॉथने व्यवस्थित असं क्लीन करून घेणार आहे, जेणेकरून तिथे माशा मुंग्या बसणार नाहीत किंवा येणार नाहीत. तर अशा प्रकारे मी छान असं फ्रीज क्लीन करून घेतलेला आहे आणि खूप छान असा स्ट्रॉंग वास आहे सोल्युशनला. तर मी स्प्रे करताना सुद्धा तो वास येत आहे. तर खूप छान असं हे सोल्युशन आहे, तुम्ही नक्की बनवा. इन्स्टंट असं सोल्युशन बनतं आणि खूप छान इफेक्टिव्ह रिझल्टसुद्धा मिळेल तुम्हाला. तर एकदा नक्की ट्राय करून बघा आणि तुमच्या घरातल्या माशा मुंग्या कमी झाल्या का हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर या पद्धतीने मी फ्रीज व्यवस्थित क्लीन करून घेतलेला आहे आणि जिथे जिथे तुम्हाला वाटेल त्या पोर्शनला हे सगळं स्प्रे करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित क्लीन करून घ्यायचं आहे. तर आता मी फ्रीजला मारून झालेलं आहे आणि आता मला किचन टॉपला मारायचं आहे. तर किचन टॉपला सुद्धा बऱ्याचशा माशा मुंग्या असतात, कारण तिथे गोड किंवा आपले खरकटे वस्तू सांडली असल्यामुळे लगेच माशा आणि मुंग्या अट्रॅक्ट होतात या दिवसात, उन्हाळ्याच्या दिवसात मोस्टली. तर आणि आंब्याचा सीझन असल्यामुळे बऱ्याचशा प्रमाणात आंबे, पुरणपोळी या गोड पदार्थांचा वावर जास्त असतो किचनमध्ये, त्यामुळे आपण नक्कीच रोज आपण जेव्हा किचन क्लीन करतो तेव्हा नक्कीच आपण किचन क्लिनिंगनंतर हे सोल्युशन मारून एक कपडा जर फिरवला तर माशा मुंग्या कायमच्या आपल्या घरात येणार नाहीत. तर याच पद्धतीने मी आता गॅसवर सुद्धा मस्तपैकी सोल्युशन मारून घेतलेलं आहे आणि गॅसचा किचन गॅससुद्धा गॅसचा टॉप व्यवस्थित क्लीन करून घेत आहे आणि किचनच्या कट्ट्यावर सुद्धा छान स्प्रे करून व्यवस्थित पुसून घेत आहे मायक्रोफायबरच्या कपड्याने, जेणेकरून माशा मुंग्या होणार नाहीत. तसंच जिथे जिथे आपल्याला माशा मुंग्या दिसतात तिथे व्यवस्थित असं मारून घ्यायचं आहे. तर खूप इन्स्टंट आणि छान असा रिझल्ट आहे. आता मी गॅसला सुद्धा मारलेला आहे. तर तुम्ही सुद्धा नक्कीच हे सोल्युशन बनवून बघा आणि रिझल्ट कसा आला हे मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आजचा आपला हा व्हिडिओ होता. तर आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन नक्कीच दाबा, म्हणजे आपल्या चॅनलवरच्या नवीन नवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत असतील जातील.
चला तर मग भेटूया.
भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.